पाहिली तर आत्ताच जसं अविनाश भाऊंनी सांगितलं की आपला भाग हा ग्रामीणला जाऊन टेकला गेलेला आहे, म्हणजे ग्रामीणपर्यंत आपण पोहोचलोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक वसाहत आपल्या भागातली वाढली गेलेली आहे. पहिला आपल्या भागातून एक किंवा दोन नगरसेवक निवडून येत होते. अडचण आहे का? पहिला आपल्या भागातून एक किंवा दोन नगरसेवक निवडून येत होते आणि आज जर आपण बघितलं तर आठ आठ नगरसेवक आपल्या भागातून निवडून येत आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आपल्या भागातली लोकसंख्या वाढली याचा विचार आपण निश्चित करण्याची गरज आहे. आणि हे सगळं कशामुळे झालं हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. ज्यावेळेस महेशांना पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस आपल्या घरांची किंमत मला वाटतं पंधरा ते वीस हजार रुपयाला आपल्याला घरकुल मिळत होतं, पण आज पंधरा लाखाच्या खाली कुठलंच घरकुल विकलं जात नाही. एवढ्या झपाट्याने दर कुठल्या भागातला जर वाढला असेल सोलापुरात तर ते घरकुलचा वाढलेला आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात विकास कामं महेश अण्णांनी या ठिकाणी केली ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. रस्ते, ड्रेनेज, पाईपलाईन, दिवाबत्ती हे एक नगरसेवकाचं काम असतंच, पण आपल्या भागातील मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं त्यासाठी त्यांनी संभाजीराव शिंदे असेल व कालांतराने इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळावं, मुलाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेता यावं. आणि आज आपल्याला अभिमानाने सांगू वाट सांगावंसं वाटतं की संभाजीराव शिंदे विद्या मंदिरमध्ये शिकलेले आज अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदांवरती पोहोचलेले आहेत. आणि निश्चितच आपल्याला माहिती असेल, विजय मारुती चौकात आपले कोलपॅक साहेब आहेत, इथं आपल्याकडे कॅब ग्रुपमध्ये व्यंकटेशांना आहेत, त्यांचेच भावकीतले आपले मायनिंग अधिकारी होते कोलपॅक साहेब, ते सुद्धा उपजिल्हाधिकारी झाले आणि ते सुद्धा संभाजीराव शिंदे विद्या मंदिरचे विद्यार्थी आहेत. म्हणजे अशा वेगवेगळ्या पदांवरती काम आज संभाजीराव शिंदे विद्या मंदिरमधले विद्यार्थी करतायत, त्याचा निश्चितच अभिमान वाटतो. आणि ती दूरदृष्टी निश्चितच महेश अण्णांनी ठेवली होती, म्हणून त्यांनी स्वर्गीय तात्यासाहेबांकडे आग्रह धरला. ज्यावेळेस ते या ठिकाणी निवडून आले, निवडून आल्यानंतर आपल्या भागातील लोकांचे काय गरजा आहेत हे ओळखून त्यांनी त्यांची पावलं उचलली. आणि आज खऱ्या अर्थाने सोलापूरची जर काही गरज असेल तर आपल्या भागातील युवकाला इथंच काम मिळालं पाहिजे आणि त्यांच्या हाताला इथंच काम मिळावं ह्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी प्रयत्न करत होते. मला वाटतं तीन चार महिन्याखाली आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सोलापुरात आले आणि सोलापुरातून सोलापुरात आल्यानंतर त्यांनी एका कार्यक्रमातून जाहीर केलं की पुण्यातल्या हिंजवडीमध्ये असेल, मगरपट्ट्यामध्ये असेल, मोठ्या प्रमाणात हे सोलापूरचे युवक या ठिकाणी काम करतात, त्यामुळं सोलापूरमध्ये I T park होणं खूप गरजेचं.